नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
नगाव ग्रुप दवा पाटील हे सरपंच झाल्यापासून एकोणीसशे एकोणसाठ पासून ते आज पोहोच विजयाची परंपरा बाळासाहेब मनोहर भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आज झालेल्या मतमोजणीतून ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित झाली. लोकनियुक्त सरपंचपदी माजी सभापती ज्ञानज्योती मनोहर भदाणे या विजयी झाले आहेत. या ग्रामपंचायत तीन सदस्य यापूर्वी बिनविरोध झाले होते. त्यात मनसाराम गायकवाड, आशा पाटील, रेखा पाटील या सदस्यांचा समावेश होता. या ग्रुप ग्रामपंचायतीत तिसगाव, दंडाने, वडेल, रामनगर, हनुमंतवाडी या गावाचा समावेश होता. माजी जी पी अध्यक्ष बाळासाहेब मनोहर भदाणे व जी पी सदस्य राम भदाणे यांच्या नेतृत्वावर ग्रामस्थांनी पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केले. तसेच बाळासाहेब मनोहर भदाणे, ज्ञानज्योती मनोहर भदाणे आणि राम भदाणे यांच्या समोर सर्व निवडून आलेले सदस्य यांचे स्वागत करून पेढे भरून मोठा आनंद व्यक्त करून एकच जल्लोष केला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोण म्हणे येत नाही? देवाशिवाय राहत नाही. कोण म्हणे येत नाही? देवाशिवाय राहत नाही. ते टीका करते, ते टीका करते.
आज आमच्या आज आमच्या नगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल पार पडला व जी आमच्या नगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांची परंपरा कैलासवासी अण्णासाहेब दवा पाटील आमच्या आजोबांनी जी घालून दिलेली आहे ती परंपरा यशस्वीपणे पार पाडत समस्त ग्रुप ग्रामपंचायतीच्या लोकांनी आम्हाला अण्णासाहेब दवा पाटील जनशक्ती पॅनलचे बाळासाहेब भदाणेंच्या नेतृत्वामध्ये जे सर्व उमेदवार होते ते सर्वच्या सर्व उमेदवारांना व आमच्या लोकनियुक्त सरपंचाचे उमेदवार आदरणीय माईसाहेब ज्ञानज्योतीताई भदाणे यांना प्रचंड मतांनी ग्रुप ग्रामपंचायती नगाव या ग्रामस्थांनी सगळ्यांनी प्रचंड मताने विजयी केलाय. त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो. गेले पन्नास वर्ष गेली पन्नास वर्ष आमच्या आजोबांनी सामाजिक आणि राजकीय सेवेचा जो वारसा आम्हाला कुटुंबाला घालून दिलेला आहे, तो नगाव, चिचगाव, दंडाणे, वडेल, रामनगर समस्त ग्रामस्थांनी तो वारसा पाहिलेला आहे आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून या जिल्ह्याला व तालुक्याला परत एकदा दाखवून दिलेलं आहे की आमच्या नगाव ग्रुप ग्रामपंचायतीवर कोणी किती वेळ हल्ला केला तरी अण्णासाहेब आणि बाळासाहेबांचा किल्ला हा मजबूत आणि भक्कम आहे, हा या लोकांनी दाखवून दिलेला आहे. आम्हाला सगळ्या ग्रामस्थांचे मनस्वी आभार व्यक्त करतो व आमच्या येणाऱ्या काळामध्ये ग्रुप ग्रामपंचायतीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या ज्या राहिलेल्या अडचणी असतील, समस्या असतील, त्या सोडवण्याच्या आमचे ग्रामस्थ, आमचे ग्रामपंचायतचे सदस्य, आमच्या गटाचे सगळे कार्यकर्ते, सरपंच, सदस्य सगळे मिळून प्रयत्न करतील व यशस्वीपणे ते पाच वर्षाचा कार्यकाळ करतील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवार का झाले? नाशिकला कुंभमेळा होतो, उज्जैनला होतो, त्या ठिकाणी छोट्या मोठ्या साधूंचा सन्मान केला जातो. त्याप्रमाणे आमच्या हे गाव ग्रुप ग्रामपंचायत मध्ये बाळासाहेब असतील, राम भदाणे असतील, ज्योती वहिनी असतील, सर्व समाजाचा मान सन्मान केला जातो. आणि म्हणून हे राम भदानीने जे मावळे तयार केले, हे मावळे राम भदानीला कधी विसरू शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि म्हणून सर्व तरुण राम भदाणे, बाळासाहेब भदाणे, ज्योती वहिनी यांच्या पाठीशी आहे. आमची एकी एक संघ हा कायम राहणार आहे. आणि म्हणून एक शेर सांगतो, अरे कोण कहता कांदा लाल है, कोण कहता कांदा लाल है, हो तो उपे की बाल है, उपे की बाल है. बाळासाहेब भदाणे, राम भदाणे, ज्योती वहिनी या.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.